नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, काल हरियाणाची जे निवडणुका झाल्या त्या निवडणूकमध्ये जवळपास देशातले सर्वच TV channel व सोशल मीडिया हे सर्व आपल्याला जो सर्वे दाखवत आहेत, एक्झिट पोल दाखवत आहे, त्या एक्झिट पोलमध्ये जवळपास काँग्रेसची जीत ही जवळपास निश्चित आहे आणि भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी हार मानावं लागेल किंवा हार हरणार आहे अशा प्रकारचं त्या एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि जसेच काल 5 तारखेला त्या ठिकाणी निवडणुका होत्या, म्हणजे मतदान होतं आणि मतदानाच्या दिवशी माननीय राहुल गांधी, ज्याला टायगर म्हणल्या जाते, बब्बर शेर, ते जे राहुल गांधी ते महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो त्या ठिकाणी पूर्ण आकृती जो पुतळा होता त्या पुतळ्याच्या अनावरणासाठी त्या ठिकाणी आले होते. आणि आल्याच्या नंतर त्यांनी फिरत फिरत असे कोल्हापूर नगरीमधून जाता जाता असे जात होते आणि जाता जाता त्यांनी एक दलिताचं घर होतं आणि त्या दलिताच्या घरी त्यांनी जेवण केलं. उजगाव या ठिकाणी एका दलिताच्या घरी जाऊन त्यांनी जेवण केलं. सनदे नावाचे जे कुटुंब आहे, जे ऑटो चालक आहे, शेतकरी आहेत, शेतीचं कामसुद्धा करतात आणि अशा प्रकारचं जे एक रोजमजुरी करणारं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या घरी गेले आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी पहिले चहा घेतले. ते कुटुंब एवढं हक्काबक्का झालं की राहुल गांधी माझ्या घरी कसे काय आले व त्यांनी काय सांगितलं नाही, काही आमचं निमंत्रण नव्हतं, अशा प्रकारचं त्या कुटुंबामध्ये एक हडबडाट निर्माण झाली आणि ते कुटुंब एकदम म्हणजे आश्चर्यचकित होऊन गेलं की या देशाचा, पूर्ण देशाचा एवढा मोठा नेता आपल्या घरात कसं काय आलं, काही असं त्यांना काही कळेनासं झालं. आणि मग ते गेले, गेल्याच्या नंतर त्यांनी स्वागत केलं. स्वागत करून त्या ठिकाणी त्यांनी चहा केला आणि चहा पिण्यासाठी माननीय राहुल गांधी यांना सांगितलं आणि राहुल गांधी साहेबांना त्या ठिकाणी चहासुद्धा घेतला. घेतल्याच्या नंतर राहुल गांधी उठले आणि डायरेक्ट जाऊन किचनमध्ये गेले आणि किचनमध्ये जाऊन त्यांनी बघितलं की बाबा काय काय बनवतात काय नाही, अशा प्रकारचे कोणते कोणते पदार्थ बनवून खातात, म्हणजे रोटी भाजी वगैरे असं त्या ठिकाणी. तर त्यांनी सांगितले की मला तुमच्या घरी जेवायचं आहे आणि राहुल गांधीने कांद्याची पात, वांग्याची भाजी, हरभऱ्याची भाजी अशा प्रकारचं जे त्या ठिकाणी जे त्यांच्याकडे जे उपलब्ध होतं जे साहित्य, तर त्याप्रमाणे त्यांनी कांद्याची पात ही भाजी बनवली आणि त्या घरातली जी गृहिणी होती, जी महिला होती, तर त्या महिलेनं छानपैकी ज्वारीच्या रोट्या वगैरे स्वयंपाक वगैरे बनवला आणि राहुल गांधीला पोटभर असं जेवण दिलं. आणि ते एक दलिताचं घर होतं, मागासवर्गीयाचं घर होतं. तर मागासवर्गीयांचं जे घर असल्यामुळे मागासवर्गीयांच्या घरामध्ये जर राहुल गांधी जेवायला गेले आणि अशा प्रकारचं टोटल सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये ह्या गोष्टी व्हायरल झाल्या, त्याच्यामुळं दलितामध्ये एक आशेची किरण आणि आनंदाची लहर निर्माण झाली किंवा एक राहुल गांधी एक असा नेता आहे की जो दलितासाठी काम करते, दलिताबद्दल त्याला फार आपुलकी आहे अशा प्रकारचं. यापूर्वीही माननीय राहुल गांधी हे बरेचशा म्हणजे ऑटो चालकाच्या सोबत, त्याच्यानंतर ट्रक ड्रायव्हरच्या सोबत, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये एक चांभार समाजाचे जे राम चेत नावाचे जे एक चांभार होते, जे ते त्या ठिकाणी चप्पल बूट शिवत होते आणि राहुल गांधी कोर्टामध्ये जाता जाता सहज त्यांची नजर पडली आणि नजर पडल्याच्या नंतर ते अचानक तिथं त्या ठिकाणी गाडी थांबवली, त्यांचा ताफा थांबवला आणि ताफा थांबवून ते त्या ठिकाणी गेले आणि त्या चांभार माणसाजवळ जाऊन बसून त्यांनी चप्पलसुद्धा शिवली आणि त्या चप्पलची किंमतसुद्धा 10 लाखाच्या वर लागली. अशा प्रकारचं राहुल गांधी हे अनेक प्रकारचे एखाद्या वेळेस हमालाच्या सोबत जातात किंवा रेल्वे स्टेशनला जाऊन जे हमाली करणारे जे लोक असतात त्यांच्यासोबतसुद्धा हमाली करतात. अशा प्रकारचे फार वेगवेगळे ते प्रयोग करतात आणि त्याच्यामुळं जनमानसामध्ये त्यांची जी छबी आहे ती ही छबी फार उजाळली आणि छबी जी आहे तर फार त्यांची फार प्रसिद्ध झाली की राहुल गांधी हे गरीब तबक्यामध्ये, गरीब लोकांमध्ये, जनमानसामध्ये जाऊन त्या ठिकाणी जे आहे तर लोकांमध्ये जाऊन त्यांची व्यथा, त्यांचे दुःख हे अशा प्रकारचं हे करतात. म्हणून लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एवढी आपुलकी निर्माण व्हायला लागली की होऊ शकते की उद्याचे ते प्रधानमंत्री होऊ शकतात. आणि हे जी त्याची जे बोलण्याची, राहण्याची, वागण्याची जी शैली आहे त्याच्यामुळं भारतीय जे आपली जी जनता आहे, जे बहुजन समाज आहे किंवा जो दलित समाज आहे, ती या तबक्यामध्ये राहुल गांधीची फार लोकप्रियता वाढली आणि ही लोकप्रियता वाढल्यामुळे भारतीय जनता पार्टी जी आहे तर भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू घसरली की हा राहुल गांधी हा काय करायला आहे, काय नाही करायला आहे. त्याच्यामुळं त्यांना त्याची तोड आणि त्याच्या प्रकारचं काही असं त्यांना सापडेनासं झालं. म्हणून राहुल गांधीवर बरेच वेळेस त्यांनी बरेच आरोप प्रत्यारोप केले, बरेच त्यांनी करोडो रुपये खर्च केले, त्यांना बदनाम करण्याचाही प्रयत्न केला.
आणि त्यांना पप्पू म्हणून बी सांगितलं. म्हणून आता राहुल गांधी हे पप्पू राहिले नाही, हे राहुल गांधी आता पप्पा होऊन बसले, राजकारणाचे पप्पा होऊन बसले. अशा प्रकारची आता राहुल गांधीची जी प्रतिमा आहे ती फार मोठ्या प्रमाणात उजळली आणि मोदी साहेबांचा जो ग्राफ होता तो खाली खाली आला. आणि आज जर उद्या राहुल गांधी आता ज्या दोन राज्याचे जे इलेक्शन झाले, जम्मू काश्मीर आणि हरियाणाचे, त्याच्यामध्ये जर काँग्रेस ही जर समजा सत्तेमध्ये जर आली तर महाराष्ट्राचं समीकरणसुद्धा बदलेल, महाराष्ट्राचं चित्रसुद्धा बदलणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे या ठिकाणचे जे दलित संघटना आहेत, या दलित संघटनेवर बरेचसे काही जे मागासवर्गीय जो वर्ग आहे तो फार नाराज आहे, कारण त्यांची कोणती अशी दिशा ठरलेली नसल्यामुळे सर्व त्या जो दलित संघटनेकडे जो राहिलेला जो कोर वोटर आहे, जो राहिलेला जो मतदार आहे, तो आता हळूहळू हा काँग्रेसकडे सरकत जाण्याची भीती निर्माण झालेली आहे. आणि काँग्रेसकडे जर समजा तो मागासवर्गीयाच्या जर मतं जर वळली तर आज महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडीची जी सरकार आहे ही प्रचंड बहुमताने जवळपास 170 ते 175 सीटा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या येऊ शकतात. आणि जी महायुती आहे, जे भारतीय जनता पार्टी आणि शिंदेची जी शिवसेना आणि अजित पवार गुट यांची जे महायुती आहे, तर यांना स्पष्ट काही बहुमत मिळू शकत नाही आणि भारतीय जनता पार्टी पुन्हा ही विरोधी पक्षामध्येच राहते की काय, अशाही प्रकारची लोकांमध्ये चर्चा चालू आहे. आणि राहुल गांधीचा हा जो मास्टर स्ट्रोक आहे, हा जो मास्टर स्ट्रोक जे आहे राहुल गांधीचा, जो मागासवर्गीयामध्ये जाऊन मिसळण्याचा, मागासवर्गीयांच्या घरी जाण्याचा, मागासवर्गीयांच्या व्यथा जाणून घेण्याचा, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बरीच आनंदाची अशी लहर निर्माण झालेली आहे. आणि राहुल गांधीचा जो ग्राफ वाढलेला आहे, तर राहुल गांधीबद्दल हर तबक्यामध्ये म्हणजे संपूर्ण OBCमध्ये, त्याच्यानंतर तुमच्या STमध्ये, SCमध्ये, मराठा समाजामध्ये आणि अनेक जे समाजाचे जे समूह आहे, जाती वर्ग आहे, त्याच्यामध्ये राहुल गांधीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये ग्राफ वाढलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये बहुतेक करून आता जे त्यांनी जे बिगुल वाजवलेलं आहे निवडणुकीचं, या ठिकाणी त्यांनी नेरेटिव्ह सेट केलेला आहे आणि त्याप्रमाणे भारतामध्ये त्यांनी भारतीय संविधान घेतलं आणि भारतीय संविधान दाखवलं. त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, त्याच्यानंतर महात्मा फुलेंचे विचार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत, त्या संपूर्ण विचाराचा जो संग्रह आहे तो भारतीय संविधानामध्ये आहे. आणि या भारतीय संविधानाचं संरक्षण करणे हे काँग्रेस पार्टीचं आणि माझं राहुल गांधीचं हे काम आहे. आणि या देशामधले जाती जनगणना ही व्हायला पाहिजे आणि या देशामध्ये कोणत्या किती जाती आहेत त्यांना त्याप्रमाणे जिसकी जितनी संख्या भारी उतनी उतनी भागीदारी या प्रकारचा तो त्यांचा जो फॉर्म्युला आहे तो त्यांनी करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे पूर्ण भारताच्या जनतेमुळे SC, ST, OBC या समाजामध्ये राहुल गांधीकडं पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्यांच्याकडे पाहण्याची जे संपूर्ण त्यांची आशा उंचवलेली आहे की आज ना उद्या या देशातला जो बेरोजगार युवा आहे, जो परेशान आहे आणि जो बेरोजगार आहे त्यांच्यासुद्धा आशा वाढलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे राहुल गांधीचा ग्राफ वाढलेला आहे आणि राहुल गांधी आता महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून राहणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये राहुल गांधीच्या नावाखाली जे आता निवडणुका लढवल्या जाणार आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडी ही 170 ते 175 सीटा येण्याची संपूर्ण अशी शक्यता आहे. आणि आता उद्या जर समजा ज्या 8 तारखेला हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे निवडणुकीचे निकाल लागणार आहेत आणि ते जर निवडणुकीचे निकाल काँग्रेसच्या फेवरमध्ये जवळपास लागणारच आहेत असं सर्वांचं एक्झिट पोल आणि सर्वेनं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ते जर समजा काँग्रेसच्या त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी जर सत्ता आली तर भारतीय जनता पार्टीचं सर्वच्या सर्व जे त्यांनी आत्तापर्यंत 10 वर्षामध्ये केलेली जी कारकीर्द होती, ज्याला राहुल गांधीनं मोहब्बत की दुकान या नावाखाली त्या इलेक्शन लढवले, संविधानाच्या नावाखाली जे इलेक्शन लढवले आणि मोहब्बत की दुकान हम नफरत की राजनीती नहीं होने देंगे अशा प्रकारचा राहुल गांधीचा जो एजेंडा आहे तो जर महाराष्ट्रामध्ये सेट झाला तर महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीयाचं, अल्पसंख्याकाचं, OBCचं आणि मराठ्यांचं हे सर्वच्या सर्व टोटल जे मतदान आहे ते महाविकास आघाडीला संपूर्ण जाण्याची शक्यता म्हणजे 100% जाणार आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता ही 100% येण्याची आता गॅरंटी निर्माण झालेली आहे. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. हा जर माझा एपिसोड आपणाला जर आवडला असेल तर आपण मला सपोर्ट करा. धन्यवाद.